संभाजीनगरमधून उपजिल्हाधिकारी खिरोळकरांकडे मोठं घबाड सापडलेलं आहे. बातमी संभाजीनगरमधली. लाचखोर निवासी उपजिल्हाधिकारी Vinod Khirolkarला एसीबीनं बेड्या ठोकल्यात. खिरोळकरनं शेतजमिनीच्या कामासाठी तब्बल एक्केचाळीस लाखांची मागणी केली होती. याआधीही या प्रकरणात तेवीस लाख रुपये त्यांच्या घरी पोहोचते झाले होते. मात्र आणखी अठरा लाखांची मागणी त्यांनी तक्रारदाराकडे केली होती. अखेर पाण्यासारखे पैसे मागणाऱ्या या लाचखोर अधिकाऱ्याविरुद्ध तक्रारदारानं एसीबीकडे धाव घेतली आणि आता हे घबाड सापडलेलं आहे. थेट जाऊयात आमचे प्रतिनिधी माधव सावरगाव यांच्याकडे. माधव, मोठं घबाड एसीबीच्या हाती या उपजिल्हाधिकाऱ्याकडे सापडलंय.
सुवर्णा, काल एसीबीनं संध्याकाळी कारवाई केली. या कारवाईमध्ये दिलीप खिरोळकरला अटक केल्यानंतर त्याच वेळेस त्याच्या घरावरही तातडीने दुसऱ्या पथकाने धाड टाकली होती आणि त्या धाडीमध्ये अक्षरशः घबाड सापडलेला आहे. आपले जे व्हिज्युअल पाहतोय आपल्याकडे आलेले, त्याच्यामध्ये सोनं आहे, नोटांची बंडल आहेत, असं एकूण जवळपास सदुसष्ट लाखांचा ऐवज तातडीने एसीबीच्या दुसऱ्या पथकाच्या हाती लागलेला आहे. आणखी बँका, त्याचबरोबर इतर जमिनी या सगळ्याची तपासणी सुरू आहे. त्यामुळे पहिल्याच दिवशी उपजिल्हाधिकारी, निवासी उपजिल्हाधिकारी Vinod Khirolkar याला एसीबीने ताब्यात घेतल्यानंतर, अटक केल्यानंतर त्याच्याकडे एवढं घबाड सापडले. आणखी किती घबाड सापडेल अशा या निमित्ताने चर्चा सुरू आहे.
ठीक आहे, धन्यवाद माधव संपूर्ण माहितीसाठी. तर एकोणसाठ तोळे सोनं, तेरा लाखांची कॅश याचं मोठं घबाड या लाचखोर उपजिल्हाधिकाऱ्याकडे सापडले.